तसेच नवीन योजना सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे. मी आता युवा वर्गासाठीच्या योजनांच्याकडे सभागृहाचं लक्ष वेधतो. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांच्या मधून दरवर्षी अकरा लाख विद्यार्थी पदविका, पदवी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात. प्रमाणपत्र व अल्प मुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असते. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मी जाहीर करीत आहे. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रति प्र-, प्रशिक्षणार्थी दरमहा दहा हजार रुपये प्रमाणे विद्यावेतन देण्यात येईल. त्यासाठी दरवर्षी दहा हजार कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे.
शुक्रवारी अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात दहा लाख युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा झाली. अजितदादांनी ही घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून युवकांना दर महिन्याला दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. काय आहे ही योजना आणि कोणाला होणार आहे या योजनेचा फायदा, हे सगळं समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यातला बेरोजगारीचा प्रश्न आणि तरुणांचे प्रश्न लक्षात घेत सरकारनं युवकांसाठी विविध योजनांची घोषणा केली. राज्यातील दहा लाख तरुण तरुणींना दरवर्षी विद्यावेतनासह कामावरच प्रशिक्षण देण्याची योजना अर्थमंत्री ajit pawar यांनी सभागृहात मांडली. या योजनेत संबंधित युवकांना दर महिन्याला दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. या योजनेसाठी सुमारे दहा हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचं अजितदादांनी सभागृहात सांगितलं. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून दरवर्षी सुमारे अकरा लाख विद्यार्थी पदविका, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात. प्रमाणपत्र आणि अल्पमुदतीचे अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी आहे. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसंच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावं याच उद्देशानं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली असल्याचं अजितदादांनी यावेळी सांगितलं. मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास प्रकल्प अंतर्गत राज्यातील पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची म्हणजेच I T I दर्जा सुधारणा तसंच मॉडेल I T आयचा इतर संस्थांचा बळकटीकरण केलं जाणार आहे. यासाठी जागतिक बँकेकडून दोन हजार तीनशे सात कोटींचं अर्थसहाय्य करण्यात आल्याचं अजितदादांनी यावेळी सांगितलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.